असं जे काही घडलं दोन तीन ठिकाणी ते महाराष्ट्राच्या लौकिकाला शोभणारं नाही. माझं राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला आणि विशेषतः ज्या ठिकाणी असे प्रकार घडले त्या भागातल्या जनतेला कळकळीचं आवाहन आहे की महाराष्ट्र हे संयमी, शांतताप्रिय राज्य आहे. या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांना हातात घेण्याच्या संबंधीची प्रवृत्ती नाही. कुणीतरी काहीतरी प्रश्नातून जाणीवपूर्वक वादविवाद वाढवायचा प्रयत्न करत असेल त्यांनाही माझा अपील आहे की याची किंमत सामान्य माणसाला द्यावी लागते आणि सामान्य माणसाच्या हिताच्यासाठी हे न घडेल अशी काळजी घ्या. शासकीय यंत्रणा, विशेषतः पोलीस यंत्रणा जी काही पावलं टाकतात त्या यंत्रणेला सर्वसामान्य लोकांनी मनापासून सहकार्य द्यायची गरज आहे. आपण सगळ्यांनी यंत्रणेला सहकार्य दिलं तर ही अवस्था तातडीनं बंद झालेलं चित्र आपल्याला बघायला मिळेल. कोल्हापूर शहर असो किंवा अन्य शहर असो, या सगळ्या शहरांचा सामाजिक परिवर्तनाचा ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळे अशी पार्श्वभूमी असेल तिथं शांतताच निर्माण केली पाहिजे. शाहू महाराजांचं ताराराणीचा आदर्श ठेवून सामान्य माणसाच्या हिताची जप, आणि माझी खात्री आहे की चार दोन लोक कोणत्या चुकीचं वागत असेल पण बहुसंख्य समाजाने संयमाची भूमिका घेतल्याच्या नंतर राज्य शासनाने त्याच्यामध्ये सामंजस्याची भूमिका घेतल्यानंतर ही स्थिती बदलेल, शांतता प्रस्थापित होईल आणि त्याला सगळ्यांनी साथ द्यावी एवढंच माझं आवाहन आहे.